231 आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने, शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने येत्या 13 तारखेला आपल्याला 18व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने लोकसभेचे उमेदवार माननीय Bajarang bappa sonavane यांना मतदान करायचं आहे. आणि हे मतदान करत असताना मी आपल्या पक्षाचे कार्यकर्ते, पक्षाचे पदाधिकारी आणि सर्व नागरिक बंधू आणि भगिनींना विनंती करतो आहे. आज आपल्या देशामध्ये दुधाच्या पातेल्याची रक्षण करण्याची भूमिका आज खऱ्या अर्थाने या देशामधील सर्वात माजलेला बोका याच्या हातामध्ये दिलेली आहे. आणि हा बोका या देशामध्ये गेली 10 वर्षापासून धुमाकूळ घालतो आहे. तेव्हा या बोक्याचा पराभव करण्यासाठी आणि त्याला त्याची जागा दाखवण्यासाठी आणि त्यांनी केलेल्या कृष्णकृत्याच्या माप त्याच्या पदरात टाकण्यासाठी मी आपल्याला विनंती करतो. देशामध्ये एक नटी अशी म्हणते की देशाला स्वातंत्र्य 2014 साली मिळालेलं आहे आणि तिचं नाव हे कंगना रणावत. 2014 साली जर देशाला स्वातंत्र्य मिळालं असेल तर या देशाच्या रिझर्व्ह बँकेची स्थापना कुणी केली, या देशाची रेल्वे कुणी आणली, या देशातील विमान प्राधिकरणाची स्थापना कुणी केली, या देशामध्ये इस्रो नावाची संस्था कुणी स्थापन केली, या देशामध्ये रेल्वे, वीज, पाणी ज्या काही सुविधा आज खऱ्या अर्थाने या देशामध्ये सर्वसामान्य माणसाला मिळत आहेत त्याच्यावरती टाच देण्याचं आणि खऱ्या अर्थाने ग्रामीण भाग उद्ध्वस्त करण्याचं काम ह्या बोक्याने केलेलं आहे. म्हणून स्वातंत्र्याची किंमत आम्ही खऱ्या अर्थाने मोगलाईमध्ये राहत होतो, परंतु निजामाची जी राजवट होती त्या राजवटीमध्ये 85% समाज हा हिंदू समाज होता, बहुजन समाज होता आणि फक्त 13 ते 14% हा जो समाज होता हा मुस्लिम समाज होता. आणि अशी ह्या राजवटीमध्ये खऱ्या अर्थाने कुठलीही जातीय दंगली झाल्या नव्हत्या, कधी कोणाचं काही बळकुलं नव्हतं. परंतु आज हा त्याग करणारे जे कुटुंब आहेत, स्वातंत्र्य सैनिक आहेत, त्यांची आज खऱ्या अर्थाने बदनामी केली जाते, त्यांच्यावर आरोप केले जातात. अशा प्रकारचे घाणेरडे प्रकार खऱ्या अर्थाने ह्या 2014 नंतर सुरू झालेले आहेत. माणसाने कोणत्या जाती जन्मायचं हे माणसाला ठरवता येत नाही, परंतु हे हिंदू मुस्लिम वाद निर्माण करून आया बहिणीची इज्जत लुटून बिल्किस बानूचं प्रकरण घ्या, त्याचबरोबर गुजरातमधल्या दंगली घ्या. आज अशी परिस्थिती आहे की हा बोका खऱ्या अर्थाने ह्या बोक्याला मारण्याचं काम येत्या 13 तारखेला आपल्याला करायचं आहे. bajrang sonawne यांची खून आहे. Tutari वाजवणारा माणूस, आपण प्रचंड संख्येने bajrang sonawne यांना मतदान करावं आणि त्यांना खऱ्या अर्थाने या देशाचं जे न्याय मंदिर आहे, जिथं कायदे केले जातात तिथे हिजाडीला नाचवले जात नाहीत. सुशिक्षित बेरोजगार जिथं संसदेमध्ये जाऊन उड्या हाणतात त्यांच्या पोटाला काम नाही, हाताला काम नाही. सुशिक्षित बेकारांचे थवाईचे थवे आज खऱ्या अर्थाने भीक मागायचं काम करतोय. आणि आमच्या देशाचा हा जो बोका आहे तो म्हणतो मी 80 कोटी लोकाला फुकटचं अन्नधान्य वाटतोय, परंतु आज खऱ्या अर्थाने ते 5 किलो धान्य वाटत असताना ते बिचारे रोजगार मागतात, परंतु त्यांना रोजगार खऱ्या अर्थाने दिला जात नाही. देशामधले जे राज्य आहेत त्यांचे मुख्यमंत्री अटक केले जातात, त्यांच्यावर ED सारखे, CBI सारखे त्यांच्यावरती चौकशी यंत्रणा पाठवून त्यांचं जीवन उद्ध्वस्त करण्याचं काम खऱ्या अर्थाने केलं जात आहे. या देशाचे महान नेते आम्ही असं म्हणतोय, खऱ्या अर्थाने मिसाईल मॅन आणि शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेणारे, खऱ्या अर्थाने आमच्या हातामध्ये एवढं मोठं शास्त्र माननीय शरद पवार साहेबांनी दिलेलं आहे आणि त्या शास्त्राचा वापर करून या देशातली जातीव्यवस्था, धर्मव्यवस्था आणि सर्व धर्म समभाव अशा प्रकारची वागणूक आपल्या या देशामध्ये अशा प्रकारची वागणूक सर्वसामान्य नागरिकाला मिळाली पाहिजे आणि RSS मुक्त, भाजप मुक्त हा देश झाला पाहिजे. आणि याच्यासाठी आपण येत्या 13 तारखेला Tutari या चिन्हावर मतदान करून bajrang sonawne यांना खऱ्या अर्थाने आपण लोकसभेच्या सभागृहात पाठवावा. आणि मी आणखीन एक घोषणा देतो, आपकी बार भाजप हद्दपार, एवढी घोषणा आपण लक्षात ठेवावी. आणि मतं देत असताना ज्यावेळेस तुम्ही त्या यंत्रासमोर जाणार, गॅसचे भाव काय होते, त्याच्यानंतर खताचे भाव काय आहेत आणि ज्या शेतीमालाला जो आयोग लागू करायला हवा होता स्वामीनाथन आयोग, तो स्वामीनाथन आयोग या 10 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने लागू केलेला नाही. शेतकरी आज आत्महत्या करतात, कित्येक महिला खऱ्या अर्थाने विधवा करण्याचं काम या मोदी सरकारने केलेलं आहे. तेव्हा हा बोका यावेळेस येत्या निवडणुकीमध्ये याचा पराभव झाला पाहिजे आणि देशामध्ये सर्व धर्म समभाव, जाती व्यवस्था नष्ट करण्याचं काम आपल्याला सगळ्याला हातात हात करून करायचं आहे. तेव्हा आपण निश्चितपणे मतदान द्याल अशा प्रकारची विनंती करतो. आणि शेतकरी कामगार पक्षाचा अध्यक्ष या नात्याने सगळा शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्ता यांना विनंती करतो की आपण 13 तारखेला लवकरात लवकर मतदान करून घ्यावं. जास्तीत जास्त मतदारांची टक्केवारी वाढली पाहिजेत अशा प्रकारची विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
A1 graphics and video editing services. आमच्याकडे सर्व प्रकारच्या आकर्षक सोशल मीडिया डिझाईन करून मिळतील, जसं की आभार बॅनर, जयंती बॅनर, सुविचार बॅनर, दुकानासाठी कार्ड, लग्नपत्रिका, पुण्यतिथी इमेज, सण उत्सव इमेज, वाढदिवस व्हिडिओ, लग्न video, logo, 3D business, श्रद्धांजली इमेज, इलेक्शन इमेज, पुण्यस्मरण इमेज, वाढदिवस image, hotel menu list image. लवकरात लवकर ऑर्डर करा. संपर्क रिजवान सय्यद, मोबाईल नंबर 9112330252. त्याचसोबत मंथली पॅकेज स्वीकारले जाईल.